jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. सध्या कोपरगाव शहरात नगर परिषदेच्या वतीने 10 दिवसाआड पाणी पुरवठा केला जातो. 10 दिवसाआड एकदा पाणी आणि तेही गढूळ, त्यामुळे कोपरगावची जनता पूर्णतः वैतागली आहे. गेल्या काही दिवसांपासून कोपरगाव शहरातील खडकी, समतानगर, निवारा, सुभाषनगर, संजयनगर, इंदिरानगर, गांधीनगर, लक्ष्मीनगर, कर्मवीर नगर, आयशा कॉलनी, हनुमाननगर असे अनेक भागात दूषित पाणी पुरवठा होत असल्याच्या नागरिकांच्या तक्रारी असताना पालिका प्रशासन मात्र का डोळे झाक करत असल्याचं चित्र दिसत आहे. जलशुद्धीकरणाच्या नावाखाली सर्वसामान्यांची कर रूपी दिलेली लाखो रुपये खर्च केले जात असताना नागरिकांना शुद्ध पाणी का मिळत नाही असाही प्रश्न उपस्थित होतोय.
हो, नाव काय आपलं?
भारत अण्णा सदर. मी हनुमाननगर कोपरगावमध्ये राहतो. आमच्या भागामध्ये कोपरगाव शहरामध्ये 15 दिवसाला पाणी, त्याच्यामध्ये बी पाणी खूप खराब येत आहे. पाणी खराब येते म्हणून आम्हाला रोज जार घ्यावा लागतो आहे, रोज जार घ्यावा लागतोय, पण ते परवडत नाही आम्हाला. आणि एवढं पाणी खराब येतं की आम्हाला मेडिकलमधून रोज ड्रॉप आणून पाण्यामध्ये टाकावं लागतो आहे, तेव्हा ते पाणी व्यवस्थित होतं त्या प्यासारखं.
काय मागणी आहे तुमची?
आमचं एवढीच मागणी आहे बा, आम्हाला फिल्टर पाणी द्यावं नगरपालिकेने, आणि पाणी जर व्यवस्थित आणि आम्हाला 4 दिवसाला 5 दिवसाला पहिले पाणी होतं तसं तसं ध्यान द्यावं.
शेवगाव तालुक्यातील बोडखे येथील सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब रंगनाथ कसाळ यांची शिंदे गटाच्या युवा सेनेच्या शेवगाव तालुक्याध्यक्षपदी नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्याचे युवासेना सचिव किरण साळी यांनी पुणे येथील शिवसेना भवनात आयोजित विशेष कार्यक्रम प्रसंगी त्यांच्या नियुक्तीपत्राचे दिले होते. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख साईनाथ आधाट, सचिन शहाणे, संदीप भागवत, धनंजय काकडे, माऊली मोटकर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
राज्य शासनाने आरटीईमध्ये सुधारणा करून सरकारी सर्व शाळांमध्ये 25% मोफत प्रवेश देण्याचे धोरण घेतले, परंतु यास विरोध झाल्याचे उच्च न्यायालयाने शासनाच्या निर्णयास स्थगिती देऊन पूर्वीप्रमाणे म्हणजेच केवळ विना अनुदानित शाळांमध्ये प्रवेश प्रक्रिया राबविण्याचा निर्णय दिला आहे. त्यामुळे आता शिक्षण विभागाने नव्याने ही प्रक्रिया सुरू केली असून 17 ते 31 मे दरम्यान अर्ज भरता येणार आहेत. नगर जिल्ह्यात आरटीई अंतर्गत 357 शाळांमध्ये 3023 जागा आहेत. अकोले तालुक्यातील आदिवासी भागात आमदार लहामटे यांच्या माध्यमातून रस्त्यासाठी मोठा निधी आला. मात्र लोकसभा निवडणूक काळात नेते व्यस्त असताना सार्वजनिक बांधकाम विभागाने अत्यंत सुमार आणि निकृष्ट दर्जाची कामे करून निधीचा सत्यानाश केला आहे. अकोले तालुक्यातील सातेवाडी परिसरात रस्त्याची डांबरीकरणाची कामे अत्यंत निकृष्ट दर्जाची आणि त्यात मोठा गैरव्यवहार झाला असल्याचा जाहीर आरोप जिल्हा बँकेचे संचालक अमित भांगरे यांनी केला आहे. यंदा तालुक्यात सरासरीपेक्षा अत्यंत कमी पाऊस पडल्याने सर्वच दुष्काळाचा सामना करावा लागत आहे. पावसाअभावी तलाव बंधारे कोरडेठाक राहिल्याने विहिरींनाही तळ गाठला आहे. त्यातच उन्हाचा कडाका वाढत असल्याने उन्हासह फळबाग जळू लागले आहेत. मात्र गुरुवारी संध्याकाळी शेवगाव तालुक्यातील बोदेगाव परिसरात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाल्याने जळू लागलेल्या ऊसासह फळबागांना काहीशी संजीवनी मिळाल्याचे दिसून येत आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मुळा धरणाच्या डाव्या कालव्याच्या शेती आवर्तनाला पाटबंधारे विभागाकडून आडकाठी घातली जात आहे. यांच्या निषेधार्थ काल राहुरी शुक्रवारी सकाळी अर्धनग्न अवस्थेत शेतकऱ्यांनी नगर मनमाड रस्त्यावर चक्काजाम करत संताप व्यक्त केला. दरम्यान मुळा धरणातून डाव्या कालव्याच्या सिंचनासाठी आवर्तन देऊन शेतकरी वाचवा, अन्यथा प्रशासनाला जागा दाखवून देऊ, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी दिला आहे. श्रीरामपूर तालुक्यात झालेल्या अवकाळी वादळी पावसाने शेतकऱ्यांचे नुकसान झालं आहे. या नुकसानीचे तातडीने पंचनामे करावेत अशी सूचना आमदार लहू कानडे यांनी महसूल प्रशासनाला केली आहे. गुरुवारी संध्याकाळी 4 वाजेच्या सुमारास श्रीरामपूर शहरासह तालुक्याच्या ग्रामीण भागात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. या शहरातील होर्डिंग तसेच झाडे कोसळली, विजेचे खांब पडले. तालुक्यात काही भागातही मोठे नुकसान झाले. यात अनेक ठिकाणी कैऱ्यांसह शेतमालाचे नुकसान झाल्याचे निदर्शनात येताच पंचनामे करावेत अशी मागणी शेतकऱ्यांनी आमदार कानडे यांच्याकडे केली होती.
संगमनेर नगरपालिकेच्या आवारात असलेले शवविच्छेदनगृह घुलेवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले आहे. 10 महिन्यांपूर्वी उच्चस्तरीय तपासणीसाठी एकाच वेळी 5 मृतदेह आले होते. नातेवाईकांना मनस्ताप सहन करावा लागला. त्यावेळी संतप्त नागरिकांनी थेट पालिकेच्या मुख्यालयात जाऊन अधिकाऱ्यांना जाब विचारला, गोंधळही घातला. त्यांची दखल घेत पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी पालिकेच्या आवारातील इमारतीच्या उच्चस्तरीय तपासणीसाठी होणार वापर तत्काळ थांबवण्यासाठी वैद्यकीय अधीक्षकांशी पत्रव्यवहारही केला होता. सध्या प्रवरा डावा तट कालव्यास पाण्याचे आवर्तन सुरू असल्याने या कालव्याचा नॉर्दर्न ब्रँचपासून निर्माण झालेला उपकालवा हा वॉर्ड क्रमांक 1 व 2 मधून गोंदणी रोड मार्गे शिरसगावकडे जातो. मात्र पाणी चालू असल्याने या कालव्यात मोठ्या प्रमाणात घाण कचरा कालव्याच्या छोट्या पुलाखाली अडकल्याने या कालव्याचे अक्षरशः गटारीत रूपांतर झाले आहे. त्यामुळे परिसरात दुर्गंधीचे साम्राज्य, डासांचा प्रादुर्भावही वाढला आहे. ahmednagar जिल्ह्यातील पाणी टंचाई आणि चारा परिस्थितीची वस्तुस्थिती कशी आहे यासाठी सर्वेक्षण करा, असे आदेश जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी महसूल, कृषी व पशुसंवर्धन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले आहेत. दरम्यान जूनमध्ये जिल्ह्यातील दक्षिण भागात चारा टंचाई निर्माण होण्याची शक्यता अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयात पाणी टंचाई आणि चारा उपलब्धतेबाबत आढावा बैठक घेतली होती. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये इथे संवाद, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.